नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ईश्वरा या चॅनलवरती. तर आजचा विषय अतिशय पवित्र, भावनिक आणि आशीर्वादांनी भरलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या त्या अद्भुत सेवेबद्दल ज्या अनेकांनी केल्या आणि वर्षानुवर्षाच्या प्रतीक्षेनंतर अपत्यप्राप्तीचा साक्षात्कार मिळाला. आज आपण जाणणार आहोत कोणत्या सेवा, उपाय प्रेग्नन्सीसाठी प्रभावी मानल्या जातात. अनेक भक्तांचे अनुभव, स्वामींचा आशीर्वाद कसा मिळतो आणि सेवा करताना कोणत्या चुका टाळायच्या. हा व्हिडिओ आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. अक्कलकोट स्वामी समर्थ, जय जय राम कृष्ण हरी. तर पहिला आहे स्वामींची साखर सेवा, गोड फळ देणारी सेवा. या सेवेचा अनुभव अनेक भक्तांनी सांगितला आहे. कशी करायची सेवा? गुरुवारी किंवा रविवारी सकाळी स्वच्छ मनाने उभे राहा. स्वामी महाराजांच्या फोटो किंवा पादुकांना एक मूठ साखर अर्पण करा. स्वामींसमोर उभा राहून तुम्ही साखर अर्पण करा. साखर अर्पण करताना मनात एकच प्रार्थना करा, स्वामी माझ्या कुंडीला फळ द्या, माझ्या ओठीला उजाळा द्या. ही पूजा अकरा आठवडे करा. पूजा झाल्यावरती ती साखर पक्ष्यांना घालावी किंवा गरजू लोकांना वाटावी. अनेकांचा अनुभव, वर्षानुवर्ष झालेल्या उपचारांनाही गर्भधारणा न होणाऱ्या महिलांनीही साखर सेवा केली आणि आश्चर्य म्हणजे चौथे ते पाचवे आठवड्यालाच चांगल्या बातमीचा साक्षात्कार झाला. ही गोड सेवा फळ देणारी म्हणून ओळखली जाते. तर आपली दुसरी सेवा आहे स्वामींची नामस्मरण सेवा. मन शांती व गर्भप्राप्ती. मन शांत असेल, शरीर स्थिर असेल तरच गर्भ टिकतो. स्वामींचे नामस्मरण म्हणजे जय जय स्वामी समर्थ हे एकशे आठ वेळा दररोज म्हणणे.
कशी करायची सेवा? तर सकाळी आंघोळ करून बसावे, एक नारळाचा दिवा लावावा, स्वामींच्या पादुकांसमोर एकशे आठ वेळा मंत्रांचा जप करा. हा जप एक्केचाळीस दिवस अखंड करा. ह्याचा फायदा म्हणजे मनातील भीती, ताण, काळजी सर्व काही नाहीसे होते. मानसिक स्थैर्य मिळते. गर्भधारणेसाठी आवश्यक ऊर्जा शरीरात निर्माण होते. स्वामींचे आशीर्वाद लाभतात. तर भक्तांचा अनुभव म्हणजे ज्या महिलांना I V F, I U I चालू असते किंवा सर्व रिपोर्ट नॉर्मल असूनही गर्भ राहत नाही, त्यांनी हा जप केल्यावरती गर्भधारणा सहज झाली, अशी अनेक अनुभूती आहे. तिसरी सेवा म्हणजे सा स्वामींची उदक सेवा. पवित्र पाण्याने बदललेले नशीब ही खूपच प्रसिद्ध सेवा आहे. तर ही सेवा करायची कशी? तर एका तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घ्या. स्वामींचे नाम एकशे आठ वेळा म्हणत त्या पाण्यावरती फुंकर मारा. ते पाणी सकाळी पित्याने माताने एक एक चमचा घ्यावे. ही सेवा सलग एकवीस दिवस करावी. ह्याची अनुभूती म्हणजे ज्यांच्या कुंडलीत दोष, अडथळे, गर्भ न टिकण्याची समस्या असेल त्यांना या उदक सेवेमुळे खूप मोठा लाभ झाल्याचे अनुभव आहेत. अनेकांनी म्हटलं आहे, उदक सेवा सुरू केल्यापासून आमचे आयुष्य खूप बदलले आहे. चौथी सेवा म्हणजे स्वामींची ओटी भरणे सेवा. पवित्र उपचार ही सेवा गर्भप्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मानली जाते. तर ही सेवा करायची कशी? तर गुरुवारी किंवा पौर्णिमेला घरात स्वामींच्या पादुकांसमोर ओटी भरणे करावे. ओटीत तुम्ही हळद, कुंकू, एक नारळ, फळ, फूल, साडीचं सेवन किंवा तुम्हाला जे शक्य असेल ते ओटीचं सामान जे आहे ते तुम्ही ओटी भरण्यामध्ये ठेवू शकता. त्यामध्ये एक छोटंसं लाल फुलोरा ठेवा. तर हे सगळं करत असताना स्वामी माझी ओटी फळावा ही प्रार्थना करावी. अनेकांचा चमत्कारी अनुभव म्हणजे ज्या महिलांच्या आधी दोन तीन गर्भपात देखील झालेले होते त्यांना या ओटी सेवेने सुरक्षित गर्भधारणा झाली आहे. ही सेवा आईवडिलांच्या संस्कारासह स्वामींचे आशीर्वाद एकवटते.
तर पाचवी सेवा म्हणजे स्वामी महाराजांचे अक्कलकोट दर्शन व नवस. ज्यांना प्रवास करता येत येतो त्यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. कसा करायचा तर हा नवस? तर स्वामींच्या चरणी बसून बोला, माझी इच्छा पूर्ण झाली तर मी पुन्हा तुझ्या चरणी येईल. दर्शनात स्वामींना नारळ, फळ, साखर दान करावे. मन शांत करून फक्त दहा मिनिटे बसावे. भक्तांचा अनुभव आहे की अक्कलकोटचे दर्शन घेतल्यावरती तीन चार महिन्यातच गर्भधारणा झालेली आहे त्यांना. उदाहरणार्थ खूप आहेत की अनेकांनी सांगितलेत की स्वामींच्या मठातून निघाल्या क्षणी हृदयात समाधान आणि शक्ती निर्माण झाली आहे. तर सहावी सेवा म्हणजे उपास प्रार्थना सेवा. पाच आठवड्यांची विशेष सेवा, पाच गुरुवार उपवास. यामध्ये दिवा लावणे, नामस्मरण, स्वामी महाराजांना खीर, साखर, फळ अर्पण करणे. तर ही सेवा संध्याकाळी भजन ऐकणे हे तुम्ही ह्या सेवेमध्ये करू शकता. ही पाच गुरुवार चालणारी सेवा आहे. पाच तत्वांना स्थिर करते आणि गर्भप्राप्तीसाठी शरीर तयार करते. सातवी सेवा म्हणजे ही सेवा करताना कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत? तर आपल्याला चिडचिड, राग, नकारात्मक विचार, सेवेत अडथळे, सेवा करताना घाईघाई, गडबड करायची नाही आहे. घरात भांडण, वाद, तणाव ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. होईल का? नाही होणार असे म्हणू नये. इतरांशी कधीच तुलना करू नये. इतरांशी कधीच स्वतःची तुलना करू नका. स्वामीच्या सेवेत एकच नियम, पूर्ण श्रद्धा, पूर्ण संयम, मन शांती. कोणतीही सेवा करत असताना ती सेवा तुम्ही मनापासून निस्वार्थीपणे करा, ती तुम्हाला लवकरच फलदायी होते. शेवटी एकच सांगते की स्वामी महाराज जे आहेत ते इच्छा नव्हे तर योग्य वेळ देतात. त्यामुळे निस्वार्थपणे शरण जाऊन तुम्ही सेवा करा. भक्त मनापासून सेवा करतो आणि सेवा ती साधते, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद जो आहे तो नक्कीच मिळतो. त्यामुळे मनापासून तुम्ही सेवा करा. योग्य वेळ आली की अशक्यही शक्य करतील स्वामी. अनेक भक्तांना आज दहा, बारा, पंधरा वर्षांनी आईबाबा होण्याचा साक्षात्कार मिळाला आहे, स्वामींच्या कृपेने मिळाला आहे. कारण की अनेक भक्त जे आहेत ते त्यांचा अनुभव शेअर करतात, सांगतात. तर तुम्हीही सेवा करत असाल तर स्वामींवरती पूर्ण सोपवा. तुम्ही जी सेवा करताय ते योग्य वेळी तुमच्या ओठीत उजाळ देतील आणि तुमचं आईबाबा होण्याचं स्वप्न जे आहे ते लवकरच पूर्ण होईल. तुम्ही निस्वार्थपणे मनापासून जी सेवा करताय ती करा. श्री स्वामी समर्थ. आपण लवकरच भेटूया अशाच उपयुक्त उपायासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.